सन्माननीय नाना पाटेकर सरांचा हा लेख, हे आर्टिकल नुकतंच त्यांनी आपल्या ब्लॉगवर टाकलेलं आहे. मी फक्त तुम्हाला वाचून दाखवतोय, लक्ष देऊन ऐका आणि बघा आपल्याला काय यापासून घेता येईल. ते म्हणतात, एक पिढी शिक्षण घेऊन गाढव बनली आणि आता नवीन पिढी शिक्षण घेताना रेसचा घोडा बनत आहे. परीक्षेत 100% पाहिजे, कराटे क्लासमध्ये ब्लॅक बेल्ट मिळवायचा आहे, त्यानंतर डान्स क्लास अटेंड करायचा आहे, भगवद्गीता स्पर्धेत जायचं आहे, श्लोकांचा अर्थ कळला नाही तरी तोंडपाठ ते करायचे आहे, कारण फर्स्ट प्राईज मला मिळवायचा आहे. मग ड्रॉइंग कॉम्पिटिशन असते, तिथून बाहेर निघाला की चालला तबला वाजवायला आणि संगीत विशारद बनायला. अल्बर्ट आईन्स्टाईन बनवून देणाऱ्या मल्टीनॅशनल स्कूल आल्या, पण अल्बर्ट हा आईन्स्टाईन बनण्यासाठी शाळेत गेला नव्हता हे कोणालाच माहीत नाही. एक अमिताभ बनला तर हजारो ॲक्टिंग स्कूल उभ्या राहिल्या, पण अमिताभ नेता किंवा अभिनेता बनण्यासाठी कोणत्याही स्कूलमध्ये गेला नव्हता. आता लवकरच मोदी तयार करणाऱ्या शाळा उभ्या राहतील आणि पालक लाखो रुपये फी भरून त्यात मुलांना पाठवतीलही. आज मुलाच्या शिक्षणासाठी जेवढा खर्च एका वर्षाला होतो तितके रुपये त्याच्या पालकांना संपूर्ण शिक्षण घेण्यासाठी सुद्धा लागलेले नाहीत, हे विसरू नये. आता शाळा सुरू केल्या कोणी? इन्व्हेस्टरनी. मागणी तसा पुरवठा या तत्वावर. आणि पालकांना आपल्या मुला मुलींना रेसचा घोडा बनवायचा आहे ही मागणी पाहून जास्तीत जास्त अभ्यास मुलांच्या डोक्यात कोंबायला सुरुवात केलेली आहे. दप्तराचं आणि पालक शिक्षकाचं अपेक्षांचं ओझं वाहणारी मुले म्हणजे चालती बोलती प्रेते बनत चालली आहेत. जरा शुद्धीवर आलं की what is square of 12 असं विचारून त्यांचं बालपण चिरडून टाकलं जात आहे. श्री मोदी यांनी मुलांना एक प्रश्न विचारला होता, तुमच्यापैकी किती जण घाम गळेपर्यंत खेळतात? तेव्हा एकाही मुलाने हात वर केला नाही, कारण आता मुले एसीमध्ये जन्म घेतात, एसीमध्ये वाढतात, चिप्स एसीमध्ये खातात, कोल्ड्रिंक्स ही एसीमध्ये पितात आणि मोबाईलवर गेम खेळत त्या एसीमध्येच बसतात. ऊन, वारा, पाऊस याच्याशी संबंध येत नाही त्यांचा. पडणं, लागणं, खेळणं, हरणं, फिरणं माहीत नाही त्यांना. स्कूल बस आली तर जायचं, नाही तर शाळेपर्यंत चालत जाण्याची ताकद मात्र मुलांमध्ये नाही. वय वर्ष 6 पार होत नाही तर डोळ्याला चष्मा लागतो, हातात पायांच्या एकतर काड्या होतात किंवा लठ्ठपणा वाढतो, कारण शारीरिक कष्ट संपले आणि modified food, starch, maltodextrin, hydrazide, corn glucate, disodium inosinate, काय लिहिलंय त्यांनी, गॅनाक्लेट, yeast extract, hydrolysed soy protein मिसळलेलं पदार्थ खाणं सुरू झालेलं आहे. आणि या इन्ग्रेडियंट्सनी खासियत म्हणजे ही आहे की मुलांच्या पोटात शिरून जास्त काळ टिकतात आणि पोटातील पोषके शोषून घेतात. मुलांची हार्मोनल आणि जैविक वाढ रोखतात, ज्यामुळे मुलं दुर्बळ होत चालली आहे. हे घटक पिझ्झा बर्गरमध्ये असतात, म्हणून भारत लवकरच डायबिटिक्सचे सर्वाधिक रुग्ण असलेला देश बनणार आहे आणि सोबतच इतरही विकार यामुळे वाढणार आहेत, येत आहेत. शेंगदाणे, चणे, रवा, तांदूळ, बाजरी, सुकामेवा आणि फळं ह्यात घातक इन्ग्रेडियंट्स नसतात. लापशी, सातू, शिरा, पोहे किंवा अंड्याचे घरी बनवलेले पदार्थ मुलांना उत्तम पोषण पुरवतात. ते मिळत नसल्यामुळे मुलांची शारीरिक वाढ नीट होत नाही. प्रतिकारक क्षमता, रोगप्रतिकारक ज्याला म्हणतो आपण, ती संपते आणि मग विटॅमिन्स, DHA, minerals देणारे प्रॉडक्ट विकत आणून ते खायला देतात. वास्तविक शरीर हा जगातील सर्वात मोठा कारखाना आहे, ज्यात शरीराला योग्य आहार, कष्ट मिळाले तर कुठेही तयार न होऊ शकणारं रक्त तयार होतं. साध्या भाज्या, अस्सल भारतीय जेवण जर मिळालं तर शरीराची यंत्रणा स्वतः काम करते. म्हणून ताज्या भाज्या, भाकरी खाणारी आणि मिनरल्स, कॅल्शियम, प्रोटीन्स माहीत नसलेली माणसंसुद्धा 100 वर्ष जगली आणि हे माहीत झालेली माणसं फक्त 60 वर्ष जगतात, तेही अनेक रोग सोसत सोसत, औषधी घेत घेत. खेळ, व्यायाम, भटकंती आणि दर्जेदार वाचन न केल्यामुळे मुलांना मानसिक कमतरता जाणवते. संघर्ष नसतो आणि टीमवर्क काय ते कळत नाही. मित्र फक्त व्हॉट्सअप आणि फेसबुक पुरता मर्यादित असतो, त्याच्यावरच ते भेटतात, प्रत्यक्ष भेट नाहीच. सुखदुःखाची देवाणघेवाण नाही आणि मित्राचा मैत्रिणीचा मानसिक आधार नाही. दिलखुलास हसणे आणि ओक्साबोक्षी रडणे मानसिक आरोग्यासाठी चांगले असते. या दोन्ही क्रिया मुलांना करता येत नाहीत आणि म्हणूनच आपोआपच जरा मनाविरुद्ध घडलं की लहान मुले मुलीसुद्धा आत्महत्या करतात. बरीच एकुलती एक मुले दुसऱ्याशी जमवून घेण्याची सवय नसल्यामुळे पुढे लग्न झाल्यावर वर्षभरात घटस्फोट घेतात आणि ज्या मुलांना बहीण नसते, त्यांची मैत्रीण नसते, त्यांचा स्त्रियांकडे पाहण्याचा दृष्टिकोन संकुचित बनतो. ह्या उणीवांचा शिक्षणात विचार केलेलाच नाही आणि भारतीय शिक्षण पद्धत सर्वांगीण नाही हे शिक्षण तज्ज्ञ सांगत होते, तोवर शिक्षणाचा धंदा सुरू झाला. मोठे उद्योजक, पुढारी शाळांमधून गुंतवणूक करून शिक्षण संकल्पनेला त्यांनी धूळ चारली. एखादी स्त्री गरोदर राहिली तर जन्माला येणाऱ्या जीवाचा किंवा त्या जीवाची ॲडमिशन, त्याची तयारी तो पोटात असताना, ते बाळ पोटात असतानाच सुरू होते. कृष्णाला जन्मण्यासाठी किंवा त्याच्या आधी मारायची तयारी मामाने केली होती. आता मूल जन्माला येण्याआधी त्याला रेसचा घोडा बनवण्याची तयारी सुरू झालेली आहे. आता मुलाने बोलायला सुरुवात केली की थेट E is equal to MC square म्हणायचं बाकी राहिलेलं आहे. अशी मुले सर्व फॉर्म्युला पटापट म्हणून दाखवतील, पण स्वतःचा फॉर्म्युला कधीही शोधून काढू शकणार नाही. गिटार शिकतील पण स्वतःची संगीत रचना करू शकणार नाही. लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर, मेरी कोम यांचं अनुकरण अचूक करतील, पण स्वतःची ओळख निर्माण करणार नाही. कारण ज्यांना फक्त अनुकरण करायला शिकवलं जातं, जगण्याची कला, गीत संगीतातील आनंद, निसर्ग संपत्तीची भव्यता, नव्या संकल्पनांची निर्मिती, जुन्या विचारांचा आधार, साहित्य ह्याला बाजारू किंमत नसल्यामुळे फक्त ते विकलं जातं. तेच ज्ञान मुलांना मिळतंय, त्यात ते पारंगत होत आहेत. काही जणांना कॅम्पसमध्ये दर महिना 4 लाखांपेक्षा जास्त पगाराची नोकरी मिळते, पण त्यात देशाचं नाही, भांडवलदाराचं हित साधलं जात आहे. पुढची पिढी मोठी पदवी मिळेल, पण स्वतःचा जगण्याचा आनंद लुटू शकतील आणि ना ते दुसऱ्याला जगण्याची मजा मिळवू देतील. अगदी हाच धोका ओळखून जपानमध्ये शाळेत AC लावत नाहीत. तिथे लोकांना लहानपणापासून घडवलं जातं. मुलांना घोकंपट्टीपेक्षा प्रॅक्टिकलवर भर दिला जातो आणि वृक्ष वेली स्वतःच अन्न स्वतः तयार करतात. त्या प्रक्रियेला काय म्हणतात असे प्रश्न विद्यार्थ्यांना न विचारता शाळेत व बाहेर भाजी लावायला शिकवतात. त्या रोपांची, वेलींची जोपासना करायला लावतात. टेक्नॉलॉजीने केलेल्या तपासणीत म्हटलं आहे की शाळेच्या आवारातील वेलींमुळे तापमान 4 अंश कमी झालं आहे तिथलं आणि मुले पाना फुलांसोबत भावनिक नातं जोडू लागली आहेत. जर्मनीमध्ये मुलांना ट्रान्सफरंट शिक्षण दिलं जात आहे. तिथं लहान मुलांची बोटे नाजूक असतात हे लक्षात घेऊन दुसरीपर्यंत लेखन करू देत नाहीत. पाचवीपर्यंत प्रॅक्टिकल चालतं आणि त्यानंतर विद्यार्थी बँक कर्मचारी बनेल की हवाई सेविका, प्रशासन सांभाळेल की कुशल कामगार होईल याची तपासणी केली जाते. दहावीनंतर फक्त त्याला आवडणाऱ्या क्षेत्राचं प्रशिक्षण देतात. सगळे एकदम सायन्समध्ये भरत नाही. अनावश्यक शिक्षण किंवा विषयसुद्धा तसे घेतल्या जात नाही, शिकवल्या जात नाही. चीन हा सायकलप्रेमी देश. 4 वर्षाच्या मुलांना सायकल चालवण्याचं शिक्षण दिलं जातं. त्यानंतर थेरी कमी आणि प्रत्यक्ष कृती म्हणजे प्रॅक्टिकल शिकवलं जातं. प्रत्येक विद्यार्थी उद्या देश चालवणारा आणि त्याचा विचार हा नेदरलँडसारखा देशही करत असतो. एकाच विद्यार्थ्यावर सगळ्या विषयांचा मारा करत नाहीत. चारही दिशांनी अनेक विषय आणि क्लासचा मारा सोसण्याचे काम भारतीय विद्यार्थ्यांनाच करावे लागते. शिक्षण काय असतं? रवींद्रनाथ टागोर म्हणतात, शांतिनिकेतनच्या शाळा झाडांखाली भरत असायच्या. पक्ष्यांची किलबिल ऐकू येई. एकदा टागोर झाडाखाली बसले होते. चार विद्यार्थी त्यांच्यासमोर पुस्तकात डोकं खुपसून बसली होती आणि उरलेली बरीच मुले खेळत बागडत होती. कोणी झाडावर चढत होता, कोणी फुलांचा सुगंध स्वीकारत होता. तेवढ्यात एक पालक तिथे आले आणि पाहतात तर काय, गुरुदेव शांतपणे बसले होते आणि फक्त चार मुले पुस्तकात डोके खुपसून बसली होती व इतर मुले हसण्या, खेळण्यात, बागडण्यामध्ये, नाचण्यात रमली होती. सुटापुटातील तो पालक महाशय टागोरना म्हणाला, या नाचणाऱ्या बागडणाऱ्या मुलांच्या भवितव्याची तुम्हाला चिंता वाटत नाही का? टागोर म्हणाले, चिंता वाटते, पण नाचणाऱ्या बागडणाऱ्या मुलांची नाही, तर पुस्तकात तोंड खुपसून बसलेल्या मुलांची. ही मुले खेळण्या बागडण्याच्या वयात मोठ्या माणसासारखी वागत आहेत. ही मुले लहान वयात प्रौढ झाली आहेत आणि प्रौढ तर मी सुद्धा अजून झालो नाही. खरं तर मलाही झाडावर चढावंसं वाटतं, पक्ष्यांशी बोलावंसं वाटतं, भरपूर खेळावंसं वाटतं, पण माझं शरीर आता मला साथ देत नाही. टागोर जगण्यासाठी शिकवत होते आणि शिकण्यासाठी जगावे लागते. जास्त ज्ञान, जास्त कला घेऊन मुले धावत असतात आणि पालक त्यांच्यावर पैसा लावतात. मग एक रेस सुरू होते आणि जगायचं मात्र राहून जातं. नाना पाटेकर सर, तुम्हाला हॅट्स ऑफ. हे सुंदर असं लिखाण तुमच्या लेखणीतूनच येऊ शकतं. ते वाचून दाखवण्याची संधी मला पामराला आशिष हाडकेला मिळाली. मी धन्य झालो. खूप छान आपण लिहिलं आहे. परत एकदा आभार. आणि नवीन पिढीने, आम्ही पालकांनीसुद्धा ते आवर्जून यातला सार लक्षात घ्यावा, त्याचं काहीतरी समराईज करून आपल्याला चांगलं कसं त्यातून घेता येईल, प्रॅक्टिकल जीवन कसं आपण जगू शकतो, नक्कीच आम्ही त्यावर विचार करू. धन्यवाद. Have a nice day.